देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी 11 वर्षामध्ये प्रत्येक क्षेत्रामध्ये, मग कष्टकरी असेल किंवा शेतकरी असेल, शहरी भाग असेल किंवा ग्रामीण भाग असेल, या 11 वर्षामध्ये प्रत्येकासाठी ज्या पद्धतीने त्यांच्या जीवनामध्ये आनंद निर्माण झाला पाहिजे यासाठी अनेक योजना केल्या आणि त्यामुळेच देवेंद्रजींच्या नेतृत्वामध्ये हा विजय जो आहे महायुतीला हा संपादित झाला. खरं तर देवेंद्रजींचं मनपूर्वक अभिनंदन की त्यांनी गेल्या काही वर्षांमध्ये महाराष्ट्रातील सामान्य जनतेच्या हिताच्या दृष्टिकोनातून जे जे निर्णय हे महायुती म्हणून घ्यायचे होते, महायुती म्हणून घेतले. आदरणीय एकनाथराव शिंदेजी असतील, आदरणीय दिवंगत नेते आदरणीय अजितदादा असतील, या सर्वांनी महायुती म्हणून गेल्या 3 वर्षामध्ये ज्या ताकदीने काम केलं.